नमस्कार सर्वांना, स्वागत आहे Pranit Kitchenमध्ये. तर आज आपण एकदम झटपट अशी घेवड्याच्या शेंगांची भाजी पाहणार आहोत. तर त्यासाठी मी कढई गॅसवरती तापायला ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण दोन ते तीन चम्मच तेल ॲड करून घ्यायचं. तेल छानपैकी गरम झालं की त्यानंतर जिरे ॲड करून घेणार आहोत. जिरे व्यवस्थित तडतडले की लसण टाकायचं. दहा बारा लसणाच्या पाकळ्या होत्या, त्यांचा ठेचा बनवून घेतला होता, तो याच्यामध्ये ॲड करून द्यायचा. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. कढीपत्त्याने भाजीला वास खूप छान येतो, त्याच्यामुळे कढीपत्ता नक्की टाका. एक मिनिटभर सर्व छानपैकी परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये दोन मीडियम आकारचे कांदे बारीक कट करून घेतलेले होते, तर ते कांदे ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आणि कांदा नरम होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटभर परतून झाला की आपण आता ह्याच्यामध्ये थोडेसे मसाले ॲड करून घेऊया. पाव चम्मच हळदी पावडर, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच कांदा लसूण मसाला, एक चम्मच लाल मिर्च पावडर टाकली. काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे. तर म्हटलं थोडंसं तिखट अजून वाढवा म्हणून पुन्हा अर्धा चम्मच मी कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे, कारण पिलूच्या पप्पाला तिखट भाजी आवडते. त्यानंतर सर्व मसाले तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायच्या. तर ह्या पावशेर घेवड्याच्या शेंगा आहेत. तर शेंग सोलाण्याची भाजी बनवायची होती भोगीच्या दिवशी, त्यावेळेस मी ह्या शेंगा आणल्या होत्या अर्धा किलो, त्यातल्या थोड्याशा शेंगा शिल्लक राहिलेल्या होत्या. तर त्यांना व्यवस्थित नीट करून मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. म्हटलं आज याची भाजी बनवावी. तर त्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि त्या मसाल्यामध्ये ॲड करून घेतलं पूर्ण कढईमध्ये. चवीप्रमाणे मीठ टाकून दिलं. व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आपण. याच्यामध्ये गरम मसाला ॲड केलेला आहे म्हणून त्याच्यामध्ये आपण गरम पाणीच ॲड करायचं आहे. तर त्या अगोदर मी शेंगांचा कूट बनवून घेतलेला होता, तर तो शेंगांचा कूटही याच्यामध्ये ॲड करून घेतला. व्यवस्थित असं मिक्स करून झालं की आता आपण याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करावं. भाजीमध्ये टाकण्यासाठी मला अगोदर गॅसवर गरम पाणी करावं लागत होतं, पण आता मी वॉटर प्युरिफायर घेतला आहे, ऑल इन वन आहे. त्याच्यामध्ये नॉर्मल लुकवॉर्म वॉटर म्हणजे कोमट आणि त्याचसोबत हॉट वॉटर भेटतं एटी डे सेल्सिअसपर्यंत गरम झालेलं. तर मी त्यातूनच गरम पाणी काढलं आणि भाजीमध्ये टाकलं, तर मला गरम पाणी करायची काही गरज पडली नाही. भाजीला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनटं कमी गॅसवरती आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर भाजी शिजेपर्यंत म्हटलं तोपर्यंत चपात्या करून घ्याव्यात. तर भाजी बनवायच्या अगोदरच मी गव्हाचं पीठ मळून ठेवलेलं होतं आणि भाजी फोडणी देईपर्यंत छानपैकी पीठ व्यवस्थित असं भिजलेलं होतं, त्याच्यामुळं चपात्या खूप छान तयार झाल्या. तर मी लोकवान गहू यूज करते, त्याच्यामुळं चपात्या पण खूप छान होतात. एकदम टम्म अशा चपात्या फुगतात आणि एकदम मऊ लुसलुशीत पण राहतात. दिवसभर जरी तशाच ठेवल्या ना तरी तशाच राहतात, त्याच्यामुळे मी हाच गहू यूज करत असते. तुम्ही ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता, पण शक्यतो करून सुकी भाजी आहे तर चपातीसोबतच छान लागते, म्हणून मी तर चपातीच सजेस्ट करेल तुम्हाला. तर आपल्या चपात्या पण रेडी झालेल्या आहेत आणि भाजी पण रेडी झालेली आहे. एकदम मोकळी सुटसुटीत अशी भाजी तर रेडी झालेली आहे. तर बघू शकता एकदम टेस्टी दिसत आहे. तर तुम्हीही माझ्या पद्धतीने नक्की घरी ट्राय करून पहा, कसे झाले ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आपल्या चॅनलवरती अजूनही छान छान रेसिपीचे व्हिडिओ आहेत, तिथं जाऊन ते नक्की चेक करा. ते आवडले तर तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये शेअर करा, त्यांना पण आवडलं तर त्यांना सबस्क्राईब करायला लावा आणि जाता जाता तुम्ही पण एक घास खाऊन जा. आणि आता आपण भेटू पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.